Good morning. तर तुम्हाला सगळ्यांना आजचा दिवस चांगला शुभ जावो. ते बघा, आमची आता सकाळची नाश्त्याची तयारी चालली. हे आई आंघोळीला गेले, आता डब्बा झाला. ते बघा, जरा वेगळं वेगळं म्हणलं, रोज चपाती पोहे वगैरे खाऊन कंटाळा आला. आज ब्रेड आणलं, मग थोडं तूप लावून मी याला खरपूस भाजून आम्ही चहा संग तोच सारखे खाणार आहोत. इकडे चहा ठेवला आहे. आता हा डब्बा झाला माझा. हे बघा, चपात्या, भाजी कोबीची आणि हे ब्रेड मी आता आणले नाश्त्यासाठी. तर हे भाजणार आहे जरा. हे तूप आहे, तर हे बघा, भाजून घेते हे असं छानपैकी. आईला तोपर्यंत तिची आंघोळ होती. इकडं चहा ठेवला आहे, भांडी, आता पसारा. आता गेली बघा कामाला डबे घेऊन. अजून पूजा वगैरे अजून. हे बघा पसारा कसा, कपडे काढून टाकलेत. ही अशी बघा पोरांचं, जिथं दूध चहा तिथं तसंच. हे बघा, इथं चहा प्लेट. हे आता पसारा उरकायचं सगळा. आईने बघा आमच्या बाहेरचा रूम हॉल सगळा झाडून वगैरे एकदम स्वच्छ, बसून बसून एकदम मस्त कचरा काढते बघा. तिची एक मदत होते खूपच मला. तर तिने इकडे बाहेरचा रूम सगळा आवरला. हे बघा, मस्त झाडून वगैरे काढलं. तिला गरम पाणी करून दिलं, ती आंघोळीला गेली. आता मी हे बेडरूमचं सगळं आवरले. आता नाश्ता करणार आहे. बघा पसारा किती घातला होता. तर बाहेरच्या रूमचं झालेलं आहे. आता हे किचन इथे झाडून मग कपडे वगैरे धुणार. आपली देवपूजा पण झाली. आता आपण नाश्ता करायला घेऊया. बघा, देवपूजा झाली, हे सगळं झाडून वगैरे रूम झाले. आता पुसून घ्यायचं आणि कपडे धुवायचे आणि बेसनिंगचं काम उरकायचं. ते बघा, आता आम्ही नाश्ता करायला बसलो. बघा, मी हे पाव भाजली, खारी. आई पण नाश्ता करते, तिची बीपीची गोळी असते. तर आता मी नाश्ता झाला, सगळं काम झालं की तुम्हाला आमचं स्वच्छ घर झालेलं दाखवते. तोपर्यंत व्हिडिओ बंद करते. Thank you. आता आपलं हे सगळं काम झालं तर 12:30 12:45 झाले माझं काम उरकायला. तर आता जेवणाची तयारी तुम्हाला दाखवते. बघा, किचन बी आपलं स्वच्छ सगळं झालं आहे. बघा, हे भात केलं आहे, आमटी भाजी. तर हे दुपारचं सगळं काम झालं आहे बघा स्वच्छ. हे बाहेरचं पण.
ते हे बघा, आपलं सकाळचं असं रुटीन असतं. सकाळी उठल्यापासून डबे करा, नाश्ता, परत याचं घरातलं करा काम. मग आता 12:30 1 वाजतात की तिथून पुढं जेवस्तोवर 2-1 वाजताच की मग थोडा आराम करायचा. 4ला परत आहेत भाजी वगैरे आणा, नीट करा, कपडे वगैरे, स्वयंपाक. तर हे असं आपलं सकाळपासूनचं रुटीन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Bye, thank you.